लोहारा नगरपंच अनाधिकृतपणे तालुक्याचे धान्य पुरवठा जे जे आहे त्याच्या बाजूला स्वतःची नगरपालिकेची जागा नसताना महाराष्ट्रसंघाची जागा असताना अनाधिक रूपपणे संपूर्ण लोहाराच्या गणखत्याचं प्रकल्प त्या ठिकाणी टेम्पी ग्राउंड उभा केला आहे त्यामुळे अन्नावर दुष्परिणाम होऊन ते सर्व धान्य तालुक्याच्या पुरवठा बोर्डावर म्हणजे पुरवठ्या विभाग राशनच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत जातो तो दूषित धान्य असल्यामुळे तो घनकचरा प्रकल्प हटवावा व त्या निधीचा गैरवापर करणारे आणि जागा नगरपंचायतच्या मालकीतील असतानासुद्धा त्या ठिकाणी घनकचरा प्रकल्प उभारण्यात आलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर निलंबित करून त्या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी करण्यात आहे काय कोण फालक तुम्हाला आरोप तुम्हाला संबंधित जे अभियंता आहेत नगर रचनाकार ते असतील तिथं जे प्लॅन दिलेले अभियंता आहेत आमच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी तत्कालीन ओएस आणि ज्या बॉडीनं अनाधिकृतपणे ठराव घेतला आहे तो शासनाची जागा असतानासुद्धा नगरपालिकेची जागा आहे असं म्हणून त्या सर्वांवर माझा हा आरोप आहे आणि आता हे प्रश्न जर नाही तर काय तुमचं मी या ठिकाणी हे उपोषण सोडणारच नाही कारण त्या ठिकाणी आमच्या सामाजिक भावना दुखवल्या गेल्या लोहाऱ्याचं ग्रामदैवत नळकंठेश्वर मंदिर तिथंच आहे लोहा मुस्लिम समाजाची मस्जिद मुस्लिम समा समाजाची स्मशानभूमी अलीकड मारुती मंदिर आहे तसेच दर्ग्याचं ठिकाणी त्या ठिकाणी आहे शासनानं कुठलीही अशा अस्वच्छ जागा उभारत असताना परवानगी घेणं गरजेचं आहे त्या लोकांच्या मागण्या काय आहे त्यावर विचार विन विमर्श करण्यासाठी वेळ दिलेली असतो आम्ही दोनशे नागरिक घेऊन जिल्हाधिकारी साहेबांकडे याविषयी पाठपुरावा केला होता पण त्या पाठपुराला आमच्या शून्य या ठिकाणी यश आलेलं आहे आता पंचायत नगरपंचायतचं वगैरे कोण आलं का नगरपंचायतच्या आज सकाळपासून कोण आलं नाही मला नगरपंचायतने एक पत्र दिलं होतं मी त्याच्यामध्ये त्यांना प्रदूषण निर् मंडळाची परवानगी घेतलात का वन विभागाची परवानगी घेतलात का तुम्ही तहसील व जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेतलात का असं विचारणा केली होती तर त्यांनी स्पष्ट सांगितलं ही जागा आमची वैयक्तिक नगरपालिकेच्या मालकीची आहे त्याच्यामुळे आम्हाला कुणाचीही परवानगी घ्यायचीच गरज नाही जर नगरपंचायतच्या मालकीची तर जागा नाही आहे महाराष्ट्र शासनाची जागा आहे नगरपंचायतची फक्त तीन गुंट्याची तिथं जागा आहे मग जागा नसताना सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेनं स्वतः मनमानी करून अनाधिकृतपणे बांधकाम केलेलं आहे त्यामुळं त्या अधिकाऱ्यांवर त्या निलंबितच करणं रास्त ठरेल आहे आम्ही दोन हजार अठरापासून जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे माझ्याकडे पाठपुराव्याच्या सर्व कॉपी आहेत आणि नगरपालिकेने एक प्रस्ताव सुद्धा घेतला होता की तिथून घनकचरा प्रकल्प हा ठिकाण चुकीचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी करावा पण नंतरच्या आलेल्या बॉडीनं अनाधिकृतपणे ठराव घेतला आणि त्या ठिकाणी तो गणकचरा प्रकल्प उभारणी केला तहसीलनं दोन हजार अठरापासून त्यांना पाठपुरावा केलेला आहे ते गोडाऊन असल्यामुळं लोकांना धान्य दूषित जात आहे ते धान्य तिथला कचरा उचला म्हणून त्यांनी पाठपुरावा केले पत्र दिलेत पण त्यांनासुद्धा केराची टोपली दाखवण्याचं काम या इथल्या नगरपंचायतच्या सर्व कर अधिकाऱ्यांनी केलं आहे त्या सर्वांवर निलंबनाची कारवाई करावी लागेल अशी मागणी हो अशी मागणी